तर नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा जो ढीग दिसत आहे तुम्हाला, तर सगळे हे ब्लाऊज कालचे शिवलेलं आहे. तर आता याला सगळं ब्लाऊजला हुकं तुरपाई लावून तयार करायचं होतं, कारण की जी हे कारागीर होती ती आली नव्हती लावणारी, तर त्याच्यामुळे हे सगळं काम जे आहे ते माझ्यावर येऊन ठेपलेलं होतं. तर सर्वात आधी जे ब्लाऊज द्यायचं होतं सर्वात आधी त्यालाच मी इथे पूर्ण फिनिशिंग करून तयार केलेलं आहे. म्हणजे काच हुका लावल्या, आड केले आणि त्यानंतर याला तर नॉट लावायचं होतं, तर ते केलेलं होतं. तर एवढं सगळं काम आहे की आता तीन चार दिवस झाले माझा व्हिडिओसुद्धा आलेला नाही आहे, कारण वेळच मिळत नाही व्हिडिओ करायला. आणि ते व्हिडिओ प्रॉपर डिझाईनचा व्हिडिओ करा, शूट करा, एडिटिंग करा, यासाठी अजिबात वेळ मिळत नव्हता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक व्हिडिओ असा सुद्धा एक शेअर करावा, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर हा जो ब्लाऊज आहे छत्तीसच्या मापाचा आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे समोरून. तर एकाच कस्टमरचे दहा बारा ब्लाऊज होते, कारण त्यांच्याकडे लग्न आहे. तर एकाच घरचे सगळे म्हणजे जे काही त्यांचे असणार नातेवाईक, जसं की मावशी, काकू, हे सगळ्यांचे ब्लाऊज आहे. तर सर्वात आधी त्यांना एक ब्लाऊज पाहिजे होता त्यांच्या मावशीचा. तर बघू शकता इथे तो बी शिवून तयार केलेला आहे. आणि त्यानंतर यालाच सर्वात आधी हुक वगैरे लावले आणि त्यानंतर याला नॉट लावून घेत आहे आणि त्यानंतर खालच्या साईडनी लटकनसुद्धा इथे लावून घेत आहेत आणि गोल्डनची पायपिंग केलेली आहे. तर खूप जास्त जर असं असलं घा घाई गडबड आपल्याला ऐन कामाच्या वेळी जे आपले कारागीर असतात ते त्यांना काम येतं आणि चाट मारतात. तर अशा प्रकारचंच माझ्यासोबत झालेलं आहे. तर ती निघून गेली आणि म्हटली की ताई आता माझं दोन तीन दिवस येणं होणार नाही, तर दिवाळीपेक्षा आता लगन सराईची चालू झालेली आहे, त्याच्यामुळे खूप जास्त गडबड आहे. तर बघू शकता इथे अगदी मी इथे दहा वाजता दुकानात येऊन आलेली आहे, कारण की एवढं सगळं काम पेंडिंग पडलेलं होतं. आणि हे सगळं ब्लाऊज जरी आपलं कितीही शिवून झालं पण ते जोपर्यंत पूर्ण फिनिशिंग होत नाही, <clears throat> आड हुक, बटन, तुरपाई हे जे सगळं होत नाही लावून तोपर्यंत गे कस्टमरपर्यंत ते आपण ब्लाऊज पोहोचूच शकत नाही आणि हे सगळं केल्याशिवाय त्यांना ब्लाऊज देता येत नाही. तर हे सगळं म्हणजे महत्त्वाचंच काम आहे. किती काही आपण ब्लाऊज म्हणजे शिवलं, तयार केलं, पण ते जोपर्यंत हे काम होत नाही तोपर्यंत ब्लाऊज काही कस्टमरपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यासाठी हे सुद्धा महत्त्वाचंच काम आहे. तर हे जे काम करण्यासाठी जी कारागीर आहे ती सुट्टीवर आहे, त्याच्यामुळे तिचं काम आता मला करावं लागणार आहे. तर बघू शकता इथे असंच होतं की ऐनवेळी आपल्याला खूप जास्त अर्जंट असतं, त्यावेळेस आपल्याला मदतीला कोणी नाही राहत. तर म्हणून आता दिवसभरात मी ते सगळं काम आटोपलेलं, काही कटिंग केल्या आणि त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे मला रात्री नऊ वाजतेपर्यंत द्यायचा होता. प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे चाळीसच्या मापाचा आणि ह्याच्यामध्ये कप्स लावलेले आहे मी, मॅ म्हणजे लाच्यावरचा ब्लाऊज आहे, मागून हुक आहे आणि समोरून आपला सिंपल गोल गळा आहे आणि मागून सुद्धा गोलच गळा केलेला होता. तर त्यांना द्यायचा होता नऊ वाजेपर्यंत कसंही करून. तर आता वाजले होते रात्रीचे साडेआठ, तरी माझं काम जे आहे ते इथे चालूच होतं, कारण की जर आपण एकटं असेल ह्या कामामध्ये तर खूप जास्त धावपळ होते. तर आपल्या हाताखाली जर एक दोन कारागीर असले किंवा तर थोडीशी मदत होते, पण ते कधी शक्य होतं कधी शक्य नाही होत. तर त्याच्यामुळे मग जे आपलं काम आहे तर ते आपल्याला एकटीलाच कंप्लीट करावं लागतं, कोणी मदतीला येवो अगर नाही येवो. तर बघू शकता इथे आता फायनलमध्ये बाही जे आहे ते जोडणं चालू आहे. तर समोरचा आणि बॅकचा आणि ते सगळं शिवून झालेलं होतं. तर बाहीसुद्धा याची डिझाईनची तयार करायची होती. तर बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवत आहे प्रिन्सेस कट हा बॅक आणि फ्रंट आपला शिवून तयार झालेला होता. शोल्डरसुद्धा मी जोडून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर आता इथे बाही आहे, तर त्या बाहीला थोडी डिझाईन करायची होती, त्याच्यामुळे मग ही सुद्धा मी इथे करून घेत आहे. तर समोर तुम्हाला दिसत असेल दिसेलच की जे कस्टमर होतं ज्यांचं ब्लाऊज घ्याय होतं हे ते सुद्धा येऊन म्हणजे आलेले होते. त्यांनी म्हटलं की झालं का, कारण त्यांनाच मी म्हणजे साडेआठ वाजताचा टाईम दिला होता, तोपर्यंत तुम्ही याल. पण मी शिवण्यात एवढी गुंग झाली की तो साडेआठ कधी वाजून गेले तर ते सुद्धा मला म्हणजे माहिती पडलं नाही, पाहिलंच नाही वेळ किती झाला काय झाला. ते शिवण्यात म्हणजे आपल्याला पण असते ना का आपण ह्या ह्या वेळेला कस्टमरचा हा वेळ दिलेला आहे तर त्या त्या वेळेपर्यंत आपण शिवून तयार झाला पाहिजे. पण त्याच्यामध्ये येणारे काही कस्टमर, कोणाचं माप घे कोणाचं काय, याच्यामध्ये टाईम कसा निघून गेला ना माहीतच नाही पडला. आणि त्यानंतर हा ब्लाऊज म्हणजे अर्धवटच म्हणजे शिवून झालेला होता. तर ते गिऱ्हाईकसुद्धा म्हणजे आले घ्यायला. पण आता बघते आता समोर कसं काय होते, तर त्यांना द्यायचं आहे की उद्या सकाळी नेतात तर त्यांना मी सांगेल. तर इथे एक बाई जी आहे ते आपली म्हणजे डिझायनर बाही ते इथे जोडून झालेली आहे. तर आपल्याला जे टेलर असतात त्यांना कितीही वेळ असला तरी कमीच पडतो ह्या कामामध्ये, कारण हे कामच तसं आहे आहे. जरी आपल्याला दिवसाचे दहा ब्लाऊज जरी काढतो म्हटलं तरी आपल्याला कमीच पडतात, कारण की आता वेळच तसा आहे, कस्ट म्हणजे लगन सराईचा वेळ आहे, त्याच्यामुळे मग खूप जास्त गर्दी आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची काही बाही होती, ते मी इथे डिझायनर बाही तयार केली होती. आणि हा जो प्रिन्सेस कट आहे ट्रिपल अस्तरवाला आहे, त्याच्यामुळे हा ब्लाऊज शिवायला थोडासा वेळच लागतो, कारण याच्यामध्ये कप्स अटॅच केलेला आहे. त्यानंतर सिल्कचं एक अस्तर आणि एक अस्तर कॉटनचं, असे तीन अस्तर आणि एक मेन फॅब्रिक, म्हणजे दोन अस्तर आणि एक मेन फॅब्रिक. तर ह्या ब्लाऊजला तीन कापड आपल्याला कटिंग करावं लागतात आणि तीन कापडचे पार्ट जोडून हा ब्लाऊज तयार केला जातो. त्याच्यामुळे हा ब्लाऊज शिवायला थोडा वेळच लागतो. आणि कापड जो आहे तो असा सुळसुळा कापड होता, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ खाल्ला ह्या ब्लाऊजने. आणि हा जर साधा प्रिन्सेस कट असेल तर याला लवकर शिवला जातो. त्याच्यामध्ये मग डिझायनर बाही, ट्रिपल अस्तर, कप्स अटॅच करणं, ह्या सगळे छोटे छोटे ह्या ज्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ह्या ब्लाऊजला एक दोन तास तर दीड तास तर आरामात शिवायला लागतो आपण. आणि त्यानंतर याला थोडंसं वर्कसुद्धा होतं, ते सुद्धा पाहून आपल्याला ब्लाऊज जो आहे तो तयार करावा लागत लागला. तर हा एक बाही शिवून तयार झाली होती. तर बघू शकता इथे तर ते कस्टमर आले होते, तर त्यांना मी दाखवत होती की अशा पद्धतीची बाही जी आहे ते तयार झालेली आहे. कारण बाहीच्या खूप साऱ्या डिझाईन आहे, तर कस्टमर ही शिवून द्या, हे शिवून द्या सांगतात, पण त्यांनी कधी ट्राय केली राहत नाहीत. मग त्यांना ते थोडंसं ऑड वाटतं की ही बाहीची डिझाईन कशी होणार, काय होणार. तर त्यांना मी इथे एक बा स्लीव जोडून झाली होती, आल्या होत्या त्या घ्यायला, तर थोडं मी हातात टाकून दाखवलं कसं असं दिसेल म्हणून. म्हणजे नंतर नको ताई आम्हाला अशीच का बरं दिसते, तशीच का बरं दिसते, असं पण कस्टमराचं चालतं कधी कधी. त्याच्यामुळे मग ही बाही जी आहे त्यांना मी सांगितली की ही ही अशा पद्धतीची बाही आहे. तर मग त्या मानल्या आणि त्यांना पण त्याच पद्धतीची पाहिजे होती, जशी त्यांना पाहिजे होती तशीच मी तिथे त्यांना शिवून दिलेली आहे. तर एक झाली जोडून आणि दुसरी माझी व्हायची होती, पण त्याच बोलल्या की आता असू द्या, वेळ पण झालेला आहे, मी उद्या सकाळी बारा वाजता येणार घ्यायला, तोपर्यंत तुम्ही पूर्ण कंप्लीट करून ठेवा. तर मी मग म्हटलं ठीक आहे, उद्याला या तुम्ही घ्यायला, उद्यापर्यंत मी पूर्ण बारा वाजेपर्यंत कंप्लीट करून ठेवते. आता हे ब्लाऊज जे आहे ते पूर्ण कंप्लीट केल्याशिवाय की मी जात नाही. आता साडेनऊ वाजो की दहा वाजो पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करेल आणि त्याच्यानंतरच मग मी घरी जाणार. म्हणजे उद्या मला आल्या आल्या हे ब्लाऊज त्यांना द्यायला बरं पडेल. तर इथे अशा पद्धतीचं आपल्याला डे नाईट आपल्याला कधी कधी काम करावं लागतं. तर असं टेलरचं जीवन असतं, वेळेचं अजिबात आपल्याला भान राहत नाही, कारण शिवण्यात आपण एवढं गुंग होऊन जातो, म्हणजे व्यस्त होऊन जातो खूप जास्त. त्यानंतर घरी आल्यानंतर बघू शकता इथे मस्त पावभाजी बनलेली होती. तर अशा पद्धतीची पाव शेकणं चालू होती, भाजीसुद्धा बनलेली होती. तर बघू शकता हातपाय वगैरे धुवून आता मस्त आम्ही जेवण करतो. तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.